अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंदिर संमेलन उत्साह संपन्न. मंदिरांनी हिंदूच्या कल्याणासाठी सेवा कार्य सुरू करावीत. अनिल सांबरे, नगर. हिंदू समाजाच्या कल्याणासाठी मंदिरांनी निर्मिती झाली आहे. हिंदू समाजाच्या कल्याणासाठी भूमिका मंदिराने निभावली पाहिजे. मंदिर हे सर्वांचे आदर्श आहेत. मंदिरे प्रश्न सोडवण्यासाठी विश्व हिंदू परिषदेची धडपड सुरू आहे. मंदिरांनी गोशाळा, व्यायामशाळा सुरू करावी, तसेच शैक्षणिक उपक्रम घ्यावेत. मंदिराच्या विश्वस्तांनी मंदिर संघटनेच्या कार्यास दिल्यास मंदिराचे प्रश्न सोडण्यास मदत होते, असे प्रतिपादन विश्व हिंदू परिषदेचे मंदिर एवं अर्चक पुरोहित आयामाचे क्षेत्राचे प्रमुख अनिल सांबरे यांनी केले आहे. सावेडी येथील माहुली संकुल सभागृहात विश्व हिंदू परिषद व देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील प्रमुख मंदिरे विश्वस्तांचे संमेलन मोठ्या उत्साहात साजरे झाले. या मंदिर संमेलनात हिंदू बोध मासिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थित हेमंत सुनीलगिरी महाराज, समर्थ भक्त मंदार बुवा रामदासी, धर्मगुरू राजाभाऊ कोठारी, हरिभक्त पारायण नवनाथ महाराज, हरिभक्त पारायण हेमंत महाराज शास्त्री साळसीद बुवा संस्थान, विश्व हिंदू परिषदेचे मंदिर एवं अर्चक पुरोहित आयामाचे क्षेत्र प्रमुख अनिल सांबरे, प्रांत मंत्री प्राचार्य संजय मुद्राळे, प्रांत सहमंत्री ॲड. सतीश गोरडे व देशमुख संस्थेचे प्रमुख ॲड. जयदीप देशपांडे, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष नरेश गुगळे, जिल्हा परिषद वकील सतीश पाटील, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री गजेंद्र सोनवणे, पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रिंट मीडिया प्रमुख अमोल भांबरकर, हेमंत हरहरे, दादा ढवाळ, मनोहर ओक, जयप्रकाश खोत, धनाजी शिंदे, प्रांत प्रचारप्रमुख तुषार कुलकर्णी, अनिरुद्ध पंडित, संघटन मंत्री सतीश आरगडे, विभागीय मंत्री अनिल ख्रिस्ती, नाना भोई, राजेंद्र चोपडा, वसंत लोढा, दत्ता जगताप, अभय आगरकर, प्रमोद मुळे, माणिकराव देशपांडे, अशोक महाराज जोशी, श्रीराम हजारे, अनिल निकम आदी उपस्थित होते. सूत्रसंचलन अनिल ख्रिस्ती यांनी केले तर आभार अँड जयदीप देशपांडे यांनी मानले. विभागीय उपसंपादक अमोल भांबरकर, Active Marathi News, Ahmednagar.
त्याचं मंदिर विश्वस्त संमेलन आज फार यशस्वीरित्या पार पडलं. 232पेक्षा अधिक मंदिरांचे 450पेक्षा अधिक विश्वस्त इथे हजर होते. राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा साजरा करायचा याच्यावर सर्वांचं चर्चा झाली. मंदिरांनी आपण काय करणार ते सांगितलं आणि मंदिरांचं जिल्ह्याचं एक संघटन तयार करायचं मंदिर समन्वय समिती या नावाने, असा निर्णय झाला आणि 5 प्रकारचे ठराव या सर्वांनी एकमुखाने पारित केले.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.